स्वामी भक्तांनो, आज आपण एका ताईंचा सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला कळणार आहे की स्वामी हम गया नहीं जिंदा है हे म्हणतात ते खोटं नाही. स्वामी प्रत्येक सेवेकऱ्याला याची अनुभूतीही कायम देत असतात. स्वामी म्हणतात की प्रत्येक वेळ ही निघून जात असते, ते सुख असो किंवा दुःख असतो. सुख देणारेही आम्हीच आणि दुःख देणारे आम्ही आणि ते सोसणारेही आम्हीच. आमचा भक्त जो काही करतो तो आमच्या मर्जीने करतो. तर ह्या ताईंचाही असाच काही सुंदर अनुभव आहे. चला तर मग आपण ह्या ताईंचा अनुभव बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी निकिता, मी आळंदी येथील रहिवासी. माझे सासर हे आळंदीचे आहे. मी लग्नाच्या अगोदर स्वामींविषयी मला काही एक माहीत नव्हतं. लग्नाच्या अगोदर मी हनुमानाची खूप सेवा करायची. मी हनुमान भक्त होती. माझ्या घरामध्ये नेहमी सात्विक वातावरण असतं. आध्यात्मिक रुची आम्हाला कायमच होती. त्यामुळे मला तेथूनच अध्यात्माची गोडी लागलेली होती. दर शनिवारी मी हनुमान चालिसा वगैरे खूप सेवा करायची, मंदिरात जायची. पण मला त्या सेवेने असं काही अनुभूती काही आलेल्या नव्हत्या, अशा खूप काही असं अनुभव आले नव्हते. त्यानंतर माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर मी काहीच करत नव्हती. त्यानंतर माझी सेवा ही पूर्ण बंद होती. कुठलीच सेवा मी करत नव्हती. पण संसारामध्ये आल्यानंतर हळूहळू जसे दिवस पुढे गेले तशा जीवनामध्ये अडचणी ह्या वाढत गेल्या. जशा अडचणी येत होत्या त्यानंतर त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी काही मार्ग मिळतो की नाही हे बघावं. आमच्या शेजारीच ज्या काकू राहत होत्या त्या स्वामींच्या निस्सीम भक्त होत्या. स्वामींची त्या खूप सेवा करायच्या. त्यांच्याकडून मी स्वामींविषयी माहिती घेतली, स्वामींविषयी ऐकलं. त्यानंतर मी मोबाईलवरतीही यूट्यूबवरती खूप सारे स्वामींचे अनुभव, स्वामी सेवा याविषयी खूप अशी माहिती ऐकली. त्यानंतर असे बरेच दिवस गेले. मनात होतं की स्वामींची सेवा करावी, ह्या अडचणीतून मार्ग भेटेल, सर्व प्रश्न सुटतील. त्यानंतर मी एक दिवस काकूंसोबत मंदिरामध्ये गेली, स्वामींच्या मठात गेली. तेथे मी स्वामींची माळ, फोटो आणि पुस्तक सर्व काही घेऊन आली आणि घरी सेवा चालू केली. सेवा चालू करतात घरात प्रचंड अडचणी वाढल्या. ह्या का वाढल्या काही कळत नव्हतं.
कोणतीही सेवा करायला गेलं की ती पूर्णच होत नव्हती. अचानक मध्ये काही काही अडचणी येत राहिल्या. मग मी ठरवलं की आता 108 स्वामीचरित्र पारायण करायचे आहे. मी तसा संकल्प केला. घरामध्ये खूप आर्थिक अडचण होती, पैसा नव्हता. मग मी ह्या संकल्प करून सेवेला सुरुवात केली. माझ्या पहिल्याच पारायणाला आजीची तब्येत बिघडली, त्यामुळे मला हॉस्पिटलला जावं लागलं, तिथे राहावं लागलं. त्यामुळे माझी सेवा ही खंडित झाली. त्यानंतर मी घरी आल्यावर पुन्हा सेवेला सुरुवात करूया असं म्हटलं. सेवेला सुरुवात केली आणि माझी सेवाही झाली. माझे जवळपास 50 पारायण हे झाले आणि अचानक माझ्या मिस्टरांना असा जॉब लागला की त्याती पैसे आम्हाला खूप पगार तिथे मिळणार होता, दिला होता. महाराजांच्या कृपेने खूप छान त्यांना जॉब लागला. आमच्या घरची जी अडचण होती ती महाराजांनी दूर केली. आम्ही त्यानंतर स्वतःचा फ्लॅट घेतला, जागा घेतली, घरात सर्व काही व्यवस्थित झालं आणि त्यानंतर मला एक स्वामींच्याच कृपेने मुलगाही झाला. पण घरची परिस्थिती इतकी सुधारली की त्या काही हेच नाही. त्यानंतर माझी सेवाही हळूहळू कमी झाली. मी महाराजांना पूर्णपणे विसरून गेली. महाराजांची मला आठवणसुद्धा राहिली नाही की स्वामींनी मला हे सर्व सुख दिलं आहे. मी त्या सुखामध्ये इतकी गुरफटून गेली की मला स्वामींचा विसर पडला. असेच एक दिवस काय झालं की मी बाजारात जात होती, त्यावेळेस तिथे मला एक मावशी भेटल्या आणि त्या मावशी म्हटल्या, का गं तू कुठल्या देवाची सेवा करते? त्यावेळेस मला महाराज दिसले, महाराजांची आठवण झाली. पण मी महाराजांची सेवा करतच नव्हते आणि मला खूप वाईट वाटलं. मी त्यांना काहीच न बोलता तेथून घरी आले आणि महाराजांपुढे रडले, महाराजांची माफी मागितली. पण त्याच दिवशी रात्री मग असं झालं की माझे मिस्टर बाहेरगावी गेले होते आणि त्यांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. त्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये आम्हाला खूप खर्च आला, खूप पैसे गेले, त्यांची नोकरीही गेली. माझी परिस्थिती खूप बिकट झाली. काय करावं काही कळेना, कुठेच मार्ग सापडेना. तेव्हा मला स्वामींची आठवण झाली. स्वामींचे पारायण करावं असं वाटलं. स्वामींच्या कृपेने आपल्याला एवढं मिळालं होतं, आता स्वामींनी दाखवून दिलं की मी सर्व काही देणारा आहे आणि घेणार आहे. प्रत्येक वेळ ही राहणार पण आहे आणि जाणार पण आहे. त्यावेळेस मी ठरवलं की पण पुन्हा स्वामींचे 108 पारायण करायचे. पण पहिल्या पारायणाला मला काही पूर्णच झालं नाही. त्यानंतर दुसऱ्या पारायणमध्ये माझा मुलगा मला सारखा उठवत होता, काही ना काही मागत होता. त्यामुळे तीही मी खूप रागवले, खूप चिडचिड झाली माझी. त्यानंतर मी काय केलं तर जे 6 अध्याय वाचले होते ते तसेच ठेवले. जी पूजा मांडली होती ती सर्व विसर्जित केली, उचलून ठेवली आणि पुस्तक महाराजांचं पुस्तक ठेवून दिलं. त्यानंतर रात्री मी झोपी गेले. झोपल्यानंतर महाराजांनी मला रात्री ठीक 2, 12, 1 वाजताच्या दरम्यानमध्ये महाराजांनी स्वप्नात आले. महाराज प्रत्यक्षात स्वप्नात आले आणि मला उठवलं. उठ म्हणे, काय झोपतेस, माझी सेवा का बरं बंद केली म्हणे, आणि त्यानंतर सेवा अर्ध्यावट सोडून उठलीस, असं का बरं केलंस म्हणे महाराज. त्याच वेळेस मी तडफडून जागी झाली, उठली आणि त्याच क्षणी मी मंदिरात गेली आणि महाराजांची माफी मागितली. महाराजांची माफी मागून मी तेव्हाच सेवेला सुरुवात केली आणि जी राहिलेली पूर्ण सेवा होती ती मी पूर्ण करून घेतली. त्यानंतर आमची परिस्थिती जी खालावली होती ती उभारण्यासाठी मला खूप मदतीची गरज होती. त्याच वेळेस स्वामींनी मला जॉब दिला. माझे मिस्टर जॉब करू शकत नव्हते, त्यामुळे मला जॉब भेटला स्वामींच्या 108 पारायणामध्येच. अशी स्वामींनी मला खूप मोठी प्रचिती दिली. स्वामी, मी तुम्हाला आता कधीच विसरणार नाही. बघा भक्तांनो, स्वामी कसे अनुभव देतात. खूप छान असा अनुभव ताईंचा होता. स्वामी देतात पण आणि घेतात पण, पण आपल्या भक्तांना त्यांची आठवण ही नक्की करून देतात. भक्त जरी त्यांना विसरला तरी स्वामी भक्ताला कधीही विसरत नाही. बघा, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.